मौदा तालुक्यात भाजप, काँग्रेस, शिवसेना शिंदे आमने सामने, पंचायत समिती गण आरक्षण जाहीर, इच्छुकांची धावपळ सुरू. मौदा पंचायत समितीच्या दहा गणांचे सोमवारी दिनांक तेरा रोजी तहसील कार्यालयाच्या सभागृहात इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी मृणाली नृपराज पर्वते हिच्या हस्ते आरक्षण सोडत काढण्यात आली. या सर्व गणांमध्ये भाजप, काँग्रेस व शिवसेना एकनाथ शिंदे गट अशी तिहेरी लढत बघायला मिळेल. आरक्षण जाहीर होताच इच्छुकांची उमेदवारी मिळवण्यासाठी धावपळ सुरू झाली आहे. ही सोडत तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या विशेष सभेत काढण्यात आली. यावेळी नायब तहसीलदार संजय गेडान, नायब तहसीलदार नवनाथ कातकडे यांच्यासह अधिकारी, कर्मचारी, राजकीय पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. तालुक्यातील पंचायत समितीच्या दहा गणांपैकी एक गण अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आला असून एक अनुसूचित जाती, दोन गण नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी आणि सहा गण सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव करण्यात आले आहेत. या दहापैकी पाच गण महिलांसाठी राखीव करण्यात आले असून अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती व नागरिकांचा मागास प्रवर्गातील प्रत्येकी एक आणि सर्वसाधारण प्रवर्गातील महिलांसाठी दोन गण आरक्षित केले आहेत. या पंचायत समितीवर काँग्रेसचे वर्चस्व राहिले आहे. तालुक्यात भाजपची पाळेमुळे चांगली रुजली असल्याने तसेच तालुक्याचा काही भाग रामटेक विधानसभा मतदारसंघाला जोडला असल्याने राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांच्यामुळे शिवसेना एकनाथ शिंदे गट देखील त्यांचा उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवणार आहेत. तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांचे फारसे कार्य नाही. भाजप शिवसेना एकनाथ शिंदे गट यांची युती होण्याची शक्यताही नाही. त्यामुळे तालुक्यातील सर्वच गणांमध्ये भाजप, काँग्रेस व शिवसेना एकनाथ शिंदे गट अशी तिहेरी लढत बघायला मिळेल. काँग्रेसचे वर्चस्व. मौदा पंचायत समितीमध्ये मागच्या निवडणुकीत काँग्रेसचे पाच, भाजपचे चार आणि शिवसेनेचा एक सदस्य निवडून आला होता. सत्ता मिळवण्यासाठी काँग्रेसने ऐनवेळी शिवसेनेच्या सदस्यासोबत हातमिळवणी केली होती. त्यामुळे पाचही वर्ष सभासदी पद काँग्रेसकडेच राहिले. मध्यंतरी राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना या दोन्ही पक्षांमध्ये विभागणी झाली. त्यातच अनेकांनी पक्षांतर करून काँग्रेस व भाजपमध्ये प्रवेश केला. शिवसैनिक शिवसेना एकनाथ शिंदे गटकडे गेले. याच काळात काँग्रेसने ग्रामीण भागात त्यांची पकड आणखी मजबूत केली. सिटी इंडिया न्यूजसाठी नागपूर जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.